दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जायखेडा police ठाणे आणि Nashik ग्रामीण police दलाच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष कारवाईत मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. या टोळीने 20 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली असून एकूण 7,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अनिकेत भारती, तेगबीर संधू, सूरज गुंजाळ, नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वात police पथकाने मालेगाव परिसरात तपास सुरू केला. गुप्त माहितीच्या आधारे जायखेडा परिसरातील वाडी पिसोळी गावात संशयित चोरटे मोटरसायकली विक्रीसाठी येणार असल्याची खबर मिळाली असता त्यानुसार अविनाश वामन सोनवणे, आबा पंडित खैरनार, सतीश चंद्रभान सोनवणे आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेण्यात आले. या संशयितांनी जायखेडा, मालेगाव आणि धुळे जिल्ह्यातून 20 मोटरसायकली चोरी केल्याचे कबूल केले. या कारवाईत police निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार police उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, police हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सुभाष चोपडा, हेमंत गिलबिले आणि प्रदीप बहिरम यांनी यावेळी सहभाग घेतला. या गुन्हेगारांविरुद्ध जायखेडा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, nashik.